नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
दो. अरे अंकाव करा, कशासाठी लावले ते? पहिलवाना काढा. अरे बाहेर काढायचे आळूस कुठला. हनुमान दंड सुरू. 1, 2, 3, 4. डाव मस्त वरती पाठीमागे उजव डाव डाव पाय दो. जागा का सोडतोस रे? अरे डावाच पाय पाठीमागे घ्यायचा आहे. बघा उडी तुमच्या कुठे साईडला वापरली तुमचा बॅलन्स बिघडणार. उठावरती पाठीमागे. 1, 2, हळू. 3, 4, 5, 6, 7, 8. समोर बघा. 8 हळू. 7, 6, 5, 4, 3. प्रकार थांब. सावधान. 7, 6, 5, 4, 3. अरे काउंटर मारा. 2, 1.
एकच मिनिट, एकच मिनिट. चालू.
नमस्कार. या आता जे बेळगावला जे शिबिर सुरू आहे हे सव्यसाची गुरुकुलम यांच्यामार्फत सुरू आहे. या सव्यसाची गुरुकुलमबद्दल सांगायचं म्हटलं की जसं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जे संस्कार, जे ज्ञान देऊन त्यांना घडवलं, त्याचप्रमाणे आताच्या या पिढींना घडवण्याचं काम सव्यसाची गुरुकुलम यांच्यामार्फत सुरू आहे. त्याच्यामुळे जे आपण आता या कलियुगामध्ये आमचे संस्कार, आमचा धर्म जे मुलं विसरत चालले आहेत, जे म्हणजे आताच्या या टेलिव्हिजन, मोबाईल यांच्यामध्ये जे मोबाईलमध्ये गेम आहेत त्यांच्यामध्ये जी मुलं आपला मार्ग म्हणजे आपलं धर्म आचरण आणि जो आपला देवदेश धर्म मार्ग आहे तो विसरत चालले आहेत. मग त्या मार्गावरती आणण्याचं आणि मुलांना घडवण्याचं काम जे कोण करत आहेत ते म्हणजे सव्यसाची गुरुकुलम यांच्यामार्फत ते मुलांच्यापर्यंत जे संस्कार, ते भक्ती, जे ज्ञान पोचत आहे ते त्यांच्यामुळे पोचत आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा ऋणी आहोत. एवढंच बोलतो.
हां, सांगा.
सर, ह्या गुरुकुल ह्यांनी चालवलेले हे हे जे प्रशिक्षण आहे ते अतिउत्तम म्हणजे अतिउत्तम आहे. आजकाल संस्कारामध्ये आम्ही घरामध्ये देत असतो, चार भिंतीमध्ये देत असतो, पण हे ओपन झालेलं आहे. सगळ्या मुलांच्यामध्ये मिळून इथं येऊन प्रार्थना आणि सगळे ह्यांचे हे जे बोध आहे तर ते घ्यायचं बघितला तर मुलामध्ये ॲक्टिव्हिटी इतकं काय वाढलेलं आहे. आज आमचे 2-3 दिवस झालेले आहे, तर तेवढ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आमच्या मुलांच्यामध्ये वाढलेल्या ॲक्टिव्हिटीज बघून आम्हाला फार आनंद झालेला आहे. आणि हे जे आहे कुठं मिळत नाही आम्हाला.
नमस्कार, मी सदानंद मराठे. माझ्या दोन मुली आता इथं प्रशिक्षण घेत आहेत. तर ह्या प्रशिक्षणाबद्दल मला बोलावंसं वाटलं, आवर्जून वाटलं, कारण ह्या प्रशिक्षणामधून माझ्या मुली शिकल्या की स्वतःचं स्वसंरक्षण कसं करायचं, राष्ट्राचं स्वसंरक्षण कसं करायचं, स्वतःच्या मालमत्तेचं कसं स्वसंरक्षण करायचं हे त्या शिकल्या इथून. आणि ह्या शिबिराला आयोजित केलेल्या अजितदादा, दौलतदादा ह्यांचं पण मी इथं नाव घेतो. आणि परत ह्या शिबिराला जे मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सव्यासाच्या गुरुकुलमधून लखनदादांच्या मार्गदर्शनाखाली जे इथं टीम आले त्यांचं पण मी इथं आभार मानतो. आणखीन बोलावंसं वाटतं की जे लखनदादा भिरडे गुरुजींच्या आदर्शांना समोर ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य करतात, त्यांचं पण मी इथं आभार मानतो. नमस्कार. मी
प्रतिष्ठान सदस्य गुरुकुलम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगावांचे आभार मानतो. मी प्रकाश गोरल गेल्या एक 5-6 दिवसापासून प्रशिक्षण घेत आहे. कारण प्रशिक्षण का घेत आहे की बाबा ही काळाची गरज आहे. काळाची गरज म्हणजे काय, पूर्वी आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या हिंदू धर्मामध्ये जी कला होती ती नष्ट होत चालली होती आणि ह्या सव्यासाच्या गुरुकुलम या प्रशिक्षकांनी शिक्षकांनी आम्हाला चांगल्या रीतीनं शिकवलं आणि ही शिक्षण परंपरा पुढं चालावी त्यांची इच्छा आहे. त्याप्रमाणे आम्ही पण हे शिकवून पुढं चालवण्याची प्रथा आम्ही चालवणार आहे. आणि त्यांनी जे शिवप्रतिष्ठान सव्यासाची गुरुकुलमचे जे शिक्षक आहेत किंवा प्रशिक्षक आहेत त्यांनी अतिउत्तम आम्हाला शिक्षण देतात. जिथं आम्ही चुकतोय त्यांनी त्या स्टेपला येऊन सांगतात की इथं तुमचं चुकायलं आहे आणि ही कला तुम्ही इथं चुकायला त्याप्रमाणे तुम्ही केली पाहिजेत. त्यासाठी त्यांचं मी पूर्णपणे आभारी मानतोय. आणि पुन्हा एकदा सव्यासाची गुरुकुलम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांचं मी आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, माझे नाव प्रणाली परशुराम कणबरकर. आम्ही मच्चाहून इथं कपिलेश्वराला शिक्षण द्यायला आलो आहे. आम्ही सव्यासाची गुरुकुलम इथं प्रशिक्षण घेऊन आले आहे. तिथं सव्यासाची गुरुकुलम इथं प्रशिक्षण घेऊन आलो आहे. गुरुकुल त्याच्यामार्फत आम्ही आमच्या मच्छेगावामध्ये चक्रपाणी शिवकालीन व युद्धकला प्रशिक्षण केंद्र हा संस्कार वर्ग दररोज चालवतो. तिथं आमच्या वर्गामध्ये 50हून अधिक मुलं असतात. तिथं आम्ही शिकवायला 20 जण असतो. सव्यासाचे गुरुकुलम मार्फत यांच्यामार्फत आम्ही चक्रपाणी युद्धकला प्रशिक्षण यांच्या.
तुम्ही कुठं प्रशिक्षण घेतलं?
आम्ही सव्यासाची गुरुकुलम इथं प्रशिक्षण घेतलं.
वैभवी सदानंद मराठे. मी संती बसवाड गावाहून इथं कपिलेश्वरवरती शिकायला आलो आहे. मी ह्याच्या अगोदर पहिला मच्छामध्ये शिकायला जात होतो. त्याच्यानंतर आम्ही इथं सव्यासाची गुरुकुलम यांनी बेळगावमध्ये जुने बेळगाव इथं लाठी प्रदर्शन करायला आले होते. मग आम्ही तेव्हा तिथं गेलो. त्यांनी जे प्रशिक्षण घेतलेले तिथं त्यांनी आम्हाला दाखवले, ते युद्धकला दाखवली. त्याच्यानंतर आम्हाला पण आवड निर्माण झाली. आम्ही पण स्वसंरक्षण करायचं ठरवलं व आमचं स्वतःचं स्वसंरक्षण करता करता राष्ट्राचं, देशाचं स्वसंरक्षण करण्यासाठी तयार झालो.
आपलं नाव?
माझे नाव वैभवी सदानंद मराठे आहे. मी संती बसवाड गावची विद्यार्थिनी आहे.
संस्कृत शब्द आहे. कसला शब्द आहे? भारत कसला शब्द आहे? झोप कोणाला ना आली नक्की? हा, भारत हा अधिक रथ असे दोन वेगवेगळे शब्द आहेत. काय आहे? भा अधिक रथ. मग त्यातला भा, फक्त भा या शब्दाचे तीन अर्थ आहेत. फक्त भा या शब्दाचे किती अर्थ आहेत? हा, त्यातला पहिला भा म्हणजे काय आहे? भक्ती. पहिला भा म्हणजे काय आहे? तिसरा भा म्हणजे तेज. काय आहे बघा, पहिलं काय भा म्हणजे, दुसरा भा म्हणजे, तिसरा भा म्हणजे, बघा असे तीन अर्थ आहेत. हा, मग आता हे कसे लावू आहेत?